या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मित्रांनो, मी Priyanka gaikwad या देवी सर्व भूतेषुच्या आजच्या भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. स्त्री जिच्याकडे बीजधारणेचा गुण असल्याने तिला आदिशक्ती मानलं गेलं, तिला मखरात बसवून नवदुर्गेच्या रूपात पूजलं गेलं. त्याच नवदुर्गांपैकी एक रूप म्हणजे महागौरी, जिला आजही सौंदर्य, धाडस आणि प्रेरणेचं प्रतीक मानलं जातं. आज याच रूपात आणखी एक महागौरी आपल्यासोबत उपस्थित आहे, ज्यांनी दोन वेळा अंध फुटबॉल खेळात प्लेअर ऑफ the टुर्नामेंटची ट्रॉफी जिंकली. तसंच अनेक नॅशनल आणि इंटरनॅशनल स्पर्धेत त्यांचं मोलाचं योगदान आहे. ज्यांना डोळ्यांनी दिसत नसलं तरीही त्या एक परिपूर्ण व्यक्तिमत्व आहे. तर स्वागत करूया अंध फुटबॉल खेळातील एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व कोमल गायकवाड यांचं. नमस्कार कोमल, तर कसं वाटतंय तुम्हाला आज आमच्या या देवी सर्व भूतेषुच्या कार्यक्रमात येऊन?
नमस्ते. अ, सर्वप्रथम म्हणजे मला इथं बोलवून मला ही जी संधी दिली बोलायची आणि माझा पहिल्यांदा असा सन्मान होतोय की मला खूप आनंद होतोय की जेणेकरून मी जे खेळते ते दुसऱ्यांना प्रेरणादायी ठरेल, की जेणेकरून काही लोक खेळामध्ये किंवा कशामध्ये पार्टिसिपेट नाही ते माझ्या बोलण्यानुसार किंवा मी अचिव्हमेंट केली आहे त्यानुसार काहीतरी त्यांचं ध्येय पुढे नेते.
खरं तर आमचं भाग्य आहे की तुम्ही आज आमच्यासोबत इथं उपस्थित आहे. तर मग तुम्ही अंध फुटबॉल खेळायला सुरुवात केली, तर ती कशी आणि केव्हा केली होती?
मी माझं पहिली ते दहावी शिक्षण बदलापूर प्रगती अंध विद्यालयामध्ये केलं आहे आणि मला तिथं स्पोर्ट्सची आवड होती.
हम्म.
रनिंग, गोळाफेक आणि लांब उडी वगैरे ॲथलेटिक्स खेळायची मी. तेव्हापासून माझं दहावीनंतर कसं ब्लाइंड मुलां जे ब्लाइंड असतात ते दहावीपर्यंत स्कूल, शाळा सगळं आहे, म्हणजे गव्हर्मेंटची मान्यता आहे. पण नंतर माझी मैत्रीण एक देहू रोडला माई बाल भवन संस्था आहे पुण्यामध्ये, तिथे शिकत होती. तिथे अशी संस्था आहे ती की तिथे ज्या अठरा वर्षाच्या नंतर मुली आहेत ब्लाइंड त्यांच्यावर काम केलं जातं. मी माझ्या दहावीनंतर तिथे ॲडमिशन घेतलं कॉलेजसाठी. अकरावी बारावी माझी मी तिथं एज्युकेशन म्हणून मी आलते, पण तिथे ज्या आमच्या संस्थेपैकी प्रतिज्ञा देशपांडे आहेत त्यांना आम्ही माई म्हणायचो. त्यांनी तिथं असं मी ज्या दिवशी गेले त्या दिवशीच मला म्हटलेल्या की तू तुझं तिथं कसं ब्लाइंड फुटबॉल खेळायचे. ब्लाइंड फुटबॉल हा माई बाल भवनमध्ये पहि महाराष्ट्राकडून पहिल्यांदा खेळले जातो. आणि तिथं न ज्या आपल्या मुली होत्या संस्थेमधल्या त्या फुटबॉल खेळायला जायच्या.
तो तेव्हा ब्लाइंड फुटबॉल हे माहिती नव्हतं, नॉर्मल फुटबॉल फुटबॉलवर प्रॅक्टिस व्हायची. आणि दोन हजार एकोणीसला जी टुर्नामेंट झाली बँगलोरला, तिथे माईंनी मला खूप प्रा हे केलं, प्रेरणा, जा तू करशील असं. मी घाबरायचे कारण ब्लाइंड फुटबॉल खेळताना डोळ्याला पट्टी बांधून खेळला जातो, म्हणून कसं मला आता सध्या दिसतं, पण ती माझ्या मनात भीतीच होती की मी कुठेतरी धडकल पडल. पण माई म्हणायचे नाही तू करू शकते जा. खूपदा माईंनी मला हाताला धरून बाहेर काढले की जा खेळायला म्हणून. दोन हजार एकोणीसला बँगलोरला मॅच झालेली, तेव्हा मी म्हणजे मी खेळलीच नाही, गेलते पण खेळली नाही. नंतर मला असं बाहेर बसवलेलं म्हणून वाईट पण वाटलं की बाकीचे मुली खेळले आपण का नाही खेळू शकत. त्याच्यानंतर मिनी टुर्नामेंट, नॅशनल खूप खेळल्या. दोन हजार बावीसला माई बाल भवन संस्थेने ऑर्गनाईज केली ती नॅशनल, तेव्हा पहिली ट्रॉफी मला प्लेअर ऑफ the टुर्नामेंटची मिळालेली. तेव्हा तर मी खूप अशी जिद्दीने, आणि तो मला माझ्या आयुष्यातला पहिला आनंद होता की जेणेकरून आपण काहीतरी करू शकतो. तेव्हापासून मी ठरवलं की सगळे बोलायचे, माझे संस्थेमधली माई, नंतर आमचे बाबा आहेत, आम्ही त्यांना बाबा म्हणतो पण ते मधुकर इंगळे सर आहेत, त्यांनी ठरवलेले. आणि जे आमचे सर होते फुटबॉल शिकवणारे विक्रम सर, त्यांनी सांगितलेलं की तुम्ही नॅशनल चांगली खेळा, त्याच्यातून तुमचं इंटरनॅशनलसाठी सिलेक्शन होणार आहे, तर मग त्याच्यासाठी तुमचे कॅम्प घेतले जातील, नॅशनलला परफॉर्मन्स चांगला केला तरच तुम्ही इंटरनॅशनल खेळू शकता. तेव्हा मी माझा परफॉर्मन्स खूप असं, आणि आमच्या इथं मॅच होती म्हणून खूप जिद्दीने खेळले की जेणेकरून आपल्याच महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगलं झालं पाहिजे, की जेणेकरून बाकीचे जे आहेत त्यांना कळलं पाहिजे. ब्लाइंड फुटबॉल अजून सुद्धाही कोणाला माहिती नाहीये. तेव्हा मी माझी नॅशनलची ट्रॉफी आणि त्या जिद्दीवर तीन इंटरनॅशनल मॅच खेळल्या. पहिली मॅच मी जपान वर्सेस इंडियाची केरळला भरलेली, तेव्हा जपानच्या मुली केरळला आलेल्या. माई बाल भवनमध्ये इंटरनॅशनलचा कॅम्प भरवलेला, एक महिना आधी कॅम्पची प्रॅक्टिस घ्यावी लागते म्हणून. तेव्हा माझा तर अक्षरशः खेळता खेळता हात तुटलेला, पण मी जेव्हा इंटरनॅशनल मॅच नोव्हेंबरमध्ये झाली केरळला जपान वर्सेस इंडियाची, मी पूर्ण मॅच खेळले. माझं तेव्हा हाताकडे अजिबात लक्ष गेले नाही, कारण फक्त एक जिद्द होती मनात की आपण पहिली मॅच इंटरनॅशनल खेळणार आहोत. आणि ती नॅशनल इंटरनॅशनल मॅचची जॅकेट अंगामध्ये घालताना खूप असं खूप मेहनत केली असं वाटतं, आणि तेव्हा तो फर्स्ट टाइमचा आनंद खूप पुढे नेतो. आणि त्याच्यानंतर मी झारखंडला झोनल झालती तेव्हा मला प्लेअर ऑफ the टुर्नामेंटची ट्रॉफी मिळालेली, की तेव्हा तर माझ्या टीममध्ये खूप असं प्रॅक्टिस पण नव्हती. ती ट्रॉफी मी माझ्या हा गेम कसा सर्वांच्या एकमेकांचा सपोर्ट असेल तरच आम्ही खेळू शकतो.
हम्म.
आणि आता सुद्धाही मी यू केला गेलते इंग्लंडला नोव्हेंबरमध्ये, तेव्हा इंटरनॅशनल मॅचची मला संधी मिळालेली.
हम्म.
तेव्हा England, Germany, Australia, Argentina, Japan ह्या टीमसोबत मॅच खेळलेली. त्या तो मॅच मला खूप टफ झाल्या, खूप. जेवढ्या महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांसोबत टफ नव्हत्या, पण त्या टफ मॅच मॅचमधून मी अजून काही शिकून गेले की यार आपण हे तर काहीच खेळू शकत नाही. खूप असे त्या तर बिंदास खेळू खेळत होत्या मुली. ते धाडस घेऊन मी आता सुद्धा फेब्रुवारीमध्ये जपानला गेलते, मिनी टुर्नामेंट होती जपान वर्सेस इंडियाची. तेव्हा मला कॅप्टनशिप मिळाली, तेव्हा तर मला खूप आनंद होता की मी जेव्हा आमच्याकडे पहिली इंटरनॅशनल मॅच होती तेव्हा माझं स्वप्न होतं की मी कॅप्टन बनली पाहिजे, पण तेव्हा मी बनू शकले नाही. त्याच्यासाठी मेहनत केली आणि जपानच्या मॅचच्या वेळेस कॅप्टनशिप मिळवली.
आता आपल्याला आयुष्यात काही मिळवायचंय तर मग आपल्याला एक प्रेरणा म्हणून कोणीतरी हवं असतं. तर मग तुमच्या आयुष्यात प्रेरणास्थानी तुमचं कोण आहे असं?
मी तर माझं प्राधान्य सगळं मी प्रतिज्ञा देशपांडे माईंनाच देईल, कारण त्यांनी मला या सगळ्या गोष्टीतून, मी तर फक्त शिक्षणाला आलते, पण त्यांनी मला, मी कितींदा ग्राउंडवरून परत आलेले, पण त्यांनी मला खूप जिद्द दिली, जा तू करू शकते, पॉझिटिव्ह बनवलं आणि ती जिद्द घेऊनच मी आजपर्यंत खेळत आहे.
हम्म. आणि फुटबॉल खेळण्यासाठी नेहमी कन्सिस्टन्सी प्रॅक्टिससाठी हवी असते. तर मग असं कधी झालंय की फुटबॉल खेळताना गॅप पडतो किंवा त्यावेळी जर सपोज दोन दिवस जरी गॅप पडला तरी फुटबॉल खेळण्यासाठी ती पूर्ण प्रॅक्टिस जी केलेली असते ती पूर्ण व्यर्थ जाते. तर मग तुम्ही प्रॅक्टिस कसं करता किंवा खेळात कन्सिस्टन्सी कशी असते तुमची?
आमचं फुटबॉलचं शेड्यूल तर सकाळी आम्हाला खाण्यासाठी पण तेवढं लक्ष दिलं जातं आणि नंतर दोन आमचं तर दोन तास ग्राउंड बुकच असतं. जरी कधी प्रॅक्टिस नाही झाली तर एक्सरसाइज, रनिंग करावीच लागते, नाहीतर तो जो स्टॅमिना असतो तो कमी होतो, जी क्षमता असते खेळण्याची. आणि कसं ब्लाइंड फुटबॉल हा सगळा आवाजावर गेम आहे.
आता फुटबॉल खेळायचं म्हटलं तर त्यात दोन प्रकारचे ग्राउंड असतात अंध फुटबॉलमध्ये. एक असतं ग्रास ग्राउंड आणि दुसरं जे असतं त्यामध्ये वुडन ग्राउंड असतं ना.
हो,
तर मग दोन्ही ग्राउंडमध्ये फरक काय असतो?
खरं तर मला पण वुडन ग्राउंडची आयडिया नव्हती. मी तर आजपर्यंत ग्रास ग्राउंडवरच खेळली आहे. वुडन ग्राउंड जेव्हा जपानला गेलते मी तेव्हा पहिल्यांदा आणि न प्रॅक्टिस करता वुडन ग्राउंडवर खेळलेले. वुडन ग्राउंड म्हणजे प्लाऊडचं ग्राउंड असतं, जसं की जेणेकरून आपला मोठा हॉल असेल त्याच्या त्याला बोर्ड लावले जातात साईडला आणि ते बाकी सगळं खाली प्लाऊड असतो.
हम्म.
आणि आमचा बॉल कसा ग्रास ग्राउंड ग्रास ग्राउंड जे असतं त्याच्यामध्ये बॉल आमचा असं इकडून तिकडून इकडून तिकडून करत येतो.
हम्म. हम्म.
पण ग्रा जे वुडन ग्राउंड असतं त्याच्यामध्ये सळकन ग्राउंड जायचा, बॉल जायचा. आम्हाला हे म्हणजे इकडं बॉल आला तर इकडं आलाय असं वाटायचं, पण प्रॅक्टिस खूप टफ होती म्हणून आम्ही खेळू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता ब्लाइंड फुटबॉल खेळत असताना आपले प्लेयर्स कुठे असतात, त्यांची पोझिशन काय आणि बॉलची पोझिशन ओळखणं खूप अवघड असतं, तर मग त्याचा अंदाज तुम्ही कसा घेतात तर आणि आपले प्लेयर्स कुठे याचा अंदाज कसा घेतात?
पहिले तर ब्लाइंड फुटबॉल हा आवाजाचा गेम आहे पूर्ण. जेव्हा ब्लाइंड फुटबॉल खेळताना पाच प्लेयर आतमध्ये असतात आणि चार प्लेयर आपल्या टीमचे, चार प्लेयर त्या टीमचे आणि दोन गोलकीपर नॉर्मल असतात दिसणारे. तर आणि जेव्हा ग्राउंडमध्ये जातो आम्ही तेव्हा आम्हा आमच्या डोळ्याला I patches लावतात, ब्लाइंड फोल्ड लावतात की जेणेकरून ज्यांना थोडं दिसतं त्यांच्यामध्ये पार्शलिटी नको व्हायला म्हणून ब्लाइंड फोल्ड आणि I patches लावून ग्राउंडमध्ये नेलं जातं.
हम्म हम्म हम्म
जेव्हा खेळताना मिडलला सांगणारा असतो की राईटनी येते मुलगी, लेफ्टनी येते मुलगी, सरळ जा, बॉल पायात ठेव, बॉल मागे ओढ, हे मधल्या लोकांना मिडलवाला सांगतो. आणि गोल गाईड आपल्या अपोजिट, आपल्याला जिथं गोल मारायचा तिथं आपला अपोजिट गोल गोल गाईड असतो, तो आपल्याला हे सांगतो की राईटनी ये, लेफ्टनी ये, शूट मार, राईटला घे, ती आली, आणि त्या आवाजानुसार आपण खेळायचं.
हम्म
आणि जी गोलकीपर असते आपली ती मागच्या डिफेन्सला हे गाईड करत असते की ती समोरची व्यक्ती बॉल घेऊन येते, राईटला जा, लेफ्टला जा, किंवा पुढं बॉल मार, किंवा मागून मला पास कर, असं ती जेव्हा गाईड करते. हा पूर्ण आवाजावर गेम खेळतो आम्ही.
हम्म अच्छा, तर मग आता तुम्ही India versus Japan, India versus U K, Germany, Australia, Argentina अशा भरपूर साऱ्या मॅचेस खेळल्या आतापर्यंत, तर मग तुम्हाला सगळ्यात टफेस्ट टीमचा अनुभव कुठल्या टीमचा आलाय?
सगळ्यात टीम टफ टीम म्हणजे जपान. जपानच्या मुली त्यांचं म्हणजे त्या खूप बा दहा बारा वर्षापासून प्रॅक्टिस केली आहे आणि मुलांसोबत त्या खेळल्या आहेत, तर बिंदास होत्या त्या, खूप स्पीड पण होता त्यांच्यामध्ये आणि आमचा तेवढा स्पीड नव्हता, तेवढं त्या थकत पण नव्हत्या.
हम्म हम्म हम्म
आम्ही तेवढं वीक होतो की आम्ही थकत होतो.
हम्म
त्यांचे शूट पण तेवढेच जास्त जोरात होते, आमचे तेवढे जोरात नव्हते, कारण की त्यांच्याकडे तेवढं लक्ष दिलं जातं, त्यांचं खाणं, त्यांचं व्यायाम, नंतर एक्सरसाइज, त्यांच्या ग्राउंडवर नेणं, सगळं त्यांचं.
हम्म
पण तसंच आम्ही आमचा पण प्रयत्न करतोय.
अच्छा, खरं म्हणजे फुटबॉल खेळायचा असेल तर मग खरं तर स्ट्रेंथ ला स्ट्रेंथ लागते त्याच्यासाठी, तर मग त्याच्यासाठी तुम्ही काय करता? त्याच्यासाठी व्यायामाचे भरपूर सारे प्रकार असतील, एक्झरसाइज तुम्ही वेगवेगळे घेत असाल, तर त्यात कशा कशाचा समावेश असतो?
त्याचे फर्स्ट टाइम तर स्टॅमिना खूप लागतो, म्हणून रोज रनिंग तर कंपल्सरीच असते.
हम्म
रनिंग नंतर तेवढं खाणं गेलं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे, झोप झाली पाहिजे, याची पण आमचे कोच काळजी घेतात की जेणेकरून दुसऱ्या दिवशी परफॉर्मन्स कमी नाही झाला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
कारण फुटबॉलमध्ये जास्त तर हे सगळं आवाज ऐकून प्लस, आणि मला एक सांगायचं मी विसरले, जेव्हा आम्ही ग्राउंडमध्ये खेळतो तेव्हा कंपल्सरी वॉय हा शब्द बोलावा लागतो.
हम्म, हम्म.
वॉय नाही बोलला, हा वॉय हा स्पॅनिश शब्द आहे की जेणेकरून आपली व्यक्ती कोण आहे, दुसऱ्या टीमची व्यक्ती कोण आहे हे समजलं जातं.
हम्म, हम्म.
आणि सात सेकंदाच्या आत वॉय नाही बोललं तर फाऊल मिळतो. सात फाऊल झाले की पेनल्टी मिळते.
आता एक दोन मी तुम्हाला काहीतरी मजेदार कोडी विचारते, तर तुम्हाला त्याचे उत्तर द्यायचे, तर चालेल का तुम्हाला?
हो, नक्कीच.
ठीक आहे. <laughs> तर मग मी पहिलं कोडं विचारते. अशी कुठली गोष्ट आहे जी सर्वच मुलं खातात पण आवडत कोणालाच नाही? म्हणजे खातात तर सर्वच, पण मग ती गोष्ट कोणालाच आवडत नाही.
मार, कारण मार तर बाजारात पण नाही मिळत आणि किंवा कोणी देत पण नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
तीच एक गोष्ट आहे की आपल्याला,
आवडत नाही पण मग आपण सगळेच खातो ना इलाजाने. तर <laughs> तुम्ही कधी कोणाचा मार खाल्लाय का?
आणि सगळेच खातो लहान असताना. हो, मग खूप.
हा.
मी तर शाळेत जायचे नाही म्हणून माझ्या मम्मी पप्पांचा खूप मार खाल्लाय. अक्षरशः लोक बोलायची ती मरल म्हणून नका मारू.
<laughs> आणि तुम्ही जेव्हा इथे आलात त्यावेळेस मी बघितलं की तुमचे जे माई बालभवनचे बाबा आहेत त्यांची आणि तुमची बॉन्डिंग जी आहे ती एकदम मुलगी आणि वडिलांसारखी आहे. म्हणजे ते तुम्हाला इतके चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी सांगत होत्या, म्हणजे एक वेळ मी सुद्धा अशी थक्क झाले की ते खरंच तुमचे बाबा आहे की काय. मग त्यांच्याबद्दल तुम्हाला काही सांगायचंय का?
कसं आम्ही जेव्हा मी जेव्हा संस्थेत आले, आमच्या संस्थेमध्ये असंच आहे की जेणेकरून असं संस्था म्हणून नाही ठेवलं जात की आपलंच हे सगळं आहे.
हम्म,
आणि मीच नाही तर आमचे जे मधुकर इंगळे सर आहेत, म्हणजे आम्ही त्यांना बाबा म्हणतो, त्यांच्यासोबत सगळ्यांचं हे बॉन्डिंग अशीच आहे की जेणेकरून आपलंच कोणतरी आहे, तिथं अशीच वागणूक दिली जाते.
हम्म. हम्म.
संस्था म्हणून बघितलंच जात नाही संस्थेमध्ये.
हम्म. आणि माईंबद्दल तुम्हाला काही सांगायचंय का?
ज्या आमच्या माई होत्या त्या तर मीच नाही तर जेवढ्या काही मुली असतील त्यांना प्रत्येक, आता ब्लाइंड मुलींचं कसं असतं, ब्लाइंड मुला मुलींचं आपल्याला दिसत नाही, त्यांना काही काहींना खंत असते मनात की आपण हे नाही करू शकत. मला सुद्धा असं वाटायचं मी नाहीच खेळू शकत, डोळ्याला पट्टी बांधून मी नाहीच करू शकत. पण पॉझिटिव्ह बनवलं ना की आपण सगळं करू शकतो. जसं की वक्रुत वक्तृत्व स्पर्धा आहेत, चेसच्या स्पर्धा आहेत, ज्या ब्लाइंडसाठी अवेलेबल आहेत की ते करू शकतात.
हम्म.
आणि आमचं कसं ब्लाइंड आहे म्हणून आम्हाला काही परीक्षा देऊन आम्हाला पुढे जावं लागतं, तर रायटर आम्हाला घ्यावा लागतो. रायटर आम्ही रायटर रायटर घेतल्याशिवाय पुढे पेपर कोणते देऊ शकत नाही, जेणेकरून रेल्वेचे, बँकेचे. तर काही काही जणांची खूप जिद्द असते की आपण त्याच्यामध्ये पास झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी रेकॉर्डिंग करून अभ्यास करतात. तर हे सगळं ऐकून लक्षात ठेवायचं, कधी कधी मला पण असं लक्षात राहत नाही, पण सवय झाली ना की सगळं करू शकतात. तर मी एवढं सांगेल की जिद्द ठेवली पाहिजे आणि जिद्द ठेवली तर आपण सगळं करू शकतो. मेहनत आणि जिद्द, मेहनत केली तर फळ मिळेल. आज म्हणून आज मला मी इंटरनॅशनलचं स्वप्न रंगवलेलं, सगळ्यांचं मला सगळे मला बोलायचे इंटरनॅशनलसाठी सिलेक्शन झालंच पाहिजे तुझं. सगळ्यांनी मला पॉझिटिव्ह बनवलं म्हणून आजपर्यंत मी तीन इंटरनॅशनल खेळली आहे. आणि आता नेक्स्ट मंथमध्ये माई बाल भवनने ऑर्गनाईज केली आहे टूर्नामेंट नॅशनलची, तर ती आमच्याकडं आम्ही महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतो, आमच्या ज्या माई बाल भवनच्या मुली आहे. तर मी सगळ्यांना असं प्रोत्साहन करेल की जेणेकरून बघायला या. कसं आम्हाला तर काही दिसत नाही ग्राउंडमध्ये, पण एवढं सगळ्यांचा आवाज ऐकून असं उत्सुकता येते की आपण एवढे सगळे आले तर खेळलंच पाहिजे.
ठीक आहे, तर मग पुढचा जो प्रश्न आहे ना तो मी तुम्हाला विचारते. असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही?
रामफळ नाही,
नाही. आता तुम्हाला एक हिंट देऊ का मी?
हां,
तुम्ही इतकी सगळी हे करताय, खेळासाठी इतके प्रयत्न करताय, म्हणजे तुम्ही काय करताय?
मेहनत.
बरोबर. तर मेहनतीचं फळ असं आहे की ते बाजारात पण विकलं जात नाही. आता तुम्ही ज्या संस्थेत फुटबॉल शिकला, माई बालभवन संस्था, तर मग त्या संस्थेने तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी शिकवल्या आणि त्याच्याबद्दल तुम्ही काय आणखी सांगू शकता का?
माई बालभवन संस्थेबद्दल ते मी थोडक्यात सांगते. माई बालभवन संस्था दोन हजार आठ पासून सुरू आहे आणि संस्थेमध्ये आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि हे सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिले जातं.
हम्म हम्म
रोजगारामध्ये रोज व्यायाम, एक्सरसाइज वगैरे घेतली जाते.
हम्म
शिक्षणामध्ये यू के जी यू के ते एल एम ए पर्यंत मुलं मुली शिक्षण घे मुली शिक्षण घेतात.
हम्म
होम आरोग्य होम सायन्स शिकवलं जातं. ज्या ब्लाइंड मुली आहेत त्यांना ग काय काय लग्नाच्या वेळेस वगैरे खूप प्रॉब्लेम येतात की नको म्हणतात ब्लाइंड आहे म्हणून, त्यांना स्वयंपाक नाही येणार, त्यांना काही नाही येणार.
हम्म.
पण आमच्या ज्या माई होत्या प्रतिज्ञा देशपांडे, त्यांनी हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे की दोन रोज ब्लाइंड मुलींना होम सायन्स शिकवलं जातं. सगळं कांदा कापण्यापासून, भाजी टाकण्यापासून, पुरणपोळी सकट सगळा स्वयंपाक शिकवतात. आणि प्लस सगळं आपल्या जे घरात सगळं आलं पाहिजे आपल्याला, भांडी नंतर पोचा, हे सर्व शिकवलं जातं तिथे. सांगायचं म्हटलं तर स्पोर्ट्समध्ये सगळं आम्हाला अवेलेबल. मी आता इतर टीम आणि आमच्या टीममध्ये बघते ना, आमच्याकडे तीन तीन शूज आहे ॲडिडासचे, पण त्यांच्याकडे नसतात. म्हणजे एवढं प्रो प्रोत्साहन दिले जातं आम्हाला की स्पोर्ट्समध्ये त्यांनी आम्हाला एवढं सपोर्ट केलाय म्हणून आजपर्यंत आम्ही एवढे पुढे आहोत.
आता तुम्ही म्हणता होम सायन्स पैकी सगळं शिकवलं जातं, तुम्हाला स्वयंपाक बनवता येतो का?
हो, मला तर सर्व काही येतं. कधी कोणी नसेल तर मीच सगळं बनवते संस्थेमध्ये.
काय काय बनवता येतं तुम्हाला सांगता येईल का?
डाळ भात, चपाती, भाजी, नंतर कधी कोणाला काही चटणी खाऊ वाटली तर ती पण बनवते, मोदक.
एवढं सगळं बनवता तुम्ही?
हो, आणि माई प्रत्येक सणाला, कोणताही सण असू द्या, त्यावेळेस तो ते पदार्थ बनलेच पाहिजे.
अच्छा.
म्हणजे जसं की गणपतीमध्ये मोदक बनले पाहिजे, दिवाळीमध्ये फराळ सगळं बनलं पाहिजे.
हम्म.
सगळं माई स्वतः प्रत्यक्ष करून घ्यायच्या माईंकडून, मुलींकडून.
अच्छा. आजची जी पिढी आहे, आपले सगळे पिढीतले मुलं वगैरे आहे, तर मग त्यांना तुम्ही काही संदेश देऊ इच्छिता का? जसं की आजकालचे मुलं आहे त्यांना सगळ्या गोष्टी फार इझिली अवेलेबल असतात, म्हणजे त्यांना कष्ट कुठे करायला नको, तर मग त्यासाठी तुम्ही त्या मुलांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी तर एवढंच सांगेल की आम्ही ब्लाइंड आहोत. ब्लाइंडच नाही, जे हँडिकॅप आहे त्यांना तर चॅलेंज असतं प्रत्येक गोष्टीसाठी, कोणाचा तरी सपोर्ट लागतो. पण तुम्हाला जर दिसतं, तुमच्याकडे सर्व काही आहे, फक्त निगेटिव्ह बनू नका, पॉझिटिव्ह विचार करा, तुम्ही सगळं करू शकता.
तुम्ही जे आज सगळे प्रश्न उत्तर सांगितले, मी अपेक्षा करते की सर्वांना आवडलं असेल, तुमच्याकडून काहीतरी पॉझिटिव्ह शिकायला मिळालं असेल. तर मग खरं सांगायचं तर स्त्री शक्ती काय असते ना हे प्रत्यक्षात अनुभवल्याशिवाय कोणालाच कळत नाही. स्त्रीमध्ये लढण्याची ताकद, जिद्द असेल तर ती काही पण करू शकते. आपल्या जीवनातील आव्हानांना धैर्याने सामोरे जाण्याची क्षमता ही स्त्रीमध्ये असते आणि जर हे सगळं असेल तर ती नक्कीच शिखर गाठू शकते. तर हीच गोष्ट आपण कोमल यांच्याकडून फार चांगल्या प्रमाणे अनुभवलीच असेल. तर कोमल, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.
आणि thank you, मला पण इथं बोलण्याची संधी दिली. कारण मला पण असं वाटतं की ज्यांनी कोणी जे असे काही काहींना तर फुटबॉल किंवा काही स्पर्धा माहितीच नसतात, घरीच बसलेले असतात, तर त्यांना त्यांच्यापर्यंत जाईल, मलाही खूप आनंद होईल की मी माझ्या ह्या बोलण्यावरून किंवा मी जे केलंय त्याच्यावरून कोणी जर पुढे गेलं तर मी त्याच्यात खूप आनंदी राहील.
खरं तर तुमच्याकडून खूप सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे आणि ते मी अपेक्षा करते की सगळे असं ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्याकडून कोणी काही शिकेल, ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट असेल आमच्या आजच्या कार्यक्रमाची. तर मग तुमचे खूप जास्त thank you आणि तुमचे बाबा जे आज तुम्हाला इथे घेऊन आले त्यांचा सुद्धा मी मनसोक्त धन्यवाद करते. आणि उद्या पुन्हा भेटूया या देवी सर्व भूतेषूच्या आणखी एका नव्या भागात. आणि याचसोबत आजच्या भागाला मी इथेच पूर्णविराम देते. धन्यवाद.
Thank you.